राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरे यांचे अर्ज आज दाखल करण्यात येणार आहेत. नाशिक आणि दिंडोरी जागेवर आमचा विजय होईल. महायुतीला उमेदवार मिळत नाही आहे. वीस मे पर्यंत तरी उमेदवार जाहीर करा. नसीम खान निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र ते मुस्लिम असल्याने घटक पक्षाने विरोध केला, असे मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितले. आम्ही नसीम खान यांना विरोध केला नाही, आम्ही विरोध केला हा काँग्रेसचा दावा चुकीचा आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्राचे दोन तुकडे करायचे आहेत. नरेंद्र मोदी खोटं बोलत आहेत, त्यांचं हे खोटं बोलणं ग्रीनिश बुकमध्ये रेकॉर्ड होणार आहे. तुम्ही आमच्या नादाला लागा, तुमच्या नादाला लागण्या इतपत तुम्ही मोठे नेते नाहीत. देवेंद्र फडणवीस यांचे राजकारण फार दिवस चालणार नाही. राज्यात फक्त फोडाफोडीचे राजकारण झाले. जिथे जिथे आम्हाला गद्दारांना गाडण्याची संधी मिळते तिथे आम्ही त्यांचे स्वागत करू.
राजाभाऊ राजाभाऊ वाजे नाही, राजाभाऊ गोडसे आमच्याकडेच नाही, राजाभाऊ वाजे आणि भगरे गुरुजी दिंडोरीचे, राजाभाऊ आणि भगरे गुरुजींचे अर्ज आज महाविकास आघाडीतर्फे दाखल होतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतराव पाटील येत आहेत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात येत आहेत. राजाभाऊ येत आहेत ना इकडे आता?
हो.
राजाभाऊ इकडे पोचतील आणि या दोन्ही जागा महाविकास आघाडी प्रचंड मताधिक्यानं जिंकते. या मतदारसंघामध्ये राजाभाऊच्या विरुद्ध अद्याप म्हणजे शिवसेनेच्या विरुद्ध अद्याप उमेदवारच मिळत नाही. काल मला आमचे सुधाकरराव बडगुजर गमतीने म्हणाले की निदान वीस मे पर्यंत तरी उमेदवार जाहीर करा, वीस मे पर्यंत. अशी परिस्थिती या आमच्या विरोधकांवर आलेली आहे. पण त्याआधी मी एक महत्त्वाचा खुलासा इथे करू इच्छितो. मुंबईतल्या सर्व जागा आता जाहीर झालेल्या आहेत. एक जागा जी आहे उत्तर मुंबई, हे दहिसर बोरिवली वगैरे हा जो भाग आहे, ती काँग्रेस लढणार असं म्हणते. तिथे उमेदवार सोडला तर कालपर्यंत सगळे उमेदवार महाविकास आघाडीनं जाहीर झाले. उत्तर पश्चिम जिथे वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे काँग्रेस पक्षानं, तिथे काल त्या जागेसंदर्भात आसाममध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की तिथे नसीम खान यांची इच्छा होती निवडणूक लढण्याची, जे मुंबई काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री होते, पण ते मुसलमान असल्यामुळे काही आमच्या आघाडीतल्या घटक पक्षांनी त्यांना विरोध केला किंवा ती जागा कठीण जाईल, त्याच्यामुळे आम्ही नसीम खान यांना उमेदवारी दिली नाही. मी इथे शिवसेनेतर्फे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातर्फे खुलासा करू इच्छितो, त्या मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची हा काँग्रेस पक्षाचाच अंतर्गत विषय होता. तुम्ही कोणाला उमेदवारी द्या किंवा नका देऊ अशा प्रकारची कोणतीही भूमिका शिवसेनेला घेण्याचं कारण नव्हतं किंवा नाही. त्यांनी नसीम खान यांना द्यावी, वर्षा गायकवाड यांना द्यावी किंवा अन्य कोणाला द्यावी, हा त्यांचाच प्रश्न होता. त्याच्यामुळे मुस्लिम उमेदवार असल्यामुळे आमचा विरोध आहे हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. काँग्रेस पक्षाला आताही संधी आहे उमेदवार बदलण्याची, त्यांनी आताही द्यावी उमेदवारी. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म आम्ही प्रत्येक मतदारसंघात पाळतो आहोत. विरोध केला नाही, आम्हाला विरोध करण्याचं कारण नाही. या देशातला, महाराष्ट्रातला, मुंबईतला, प्रत्येक शहरातला मुस्लिम बांधव आज जर शिवसेनेबरोबर ठामपणे उभा असेल या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, तर आम्हाला आणि विशेषतः नसीम खान आणि यांच्या आमचे अत्यंत चांगले संबंध आहेत, उत्तम चेहरा आहे. काँग्रेस पक्षाने ठरवायला पाहिजे होतं कोणाला उमेदवारी द्यायची. आम्हाला कुठल्याही उमेदवाराला, मग काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, तुम्ही अमुक अमुक ह्यांना उमेदवारी द्या किंवा देऊ नका हे सांगण्याचा अधिकार आम्हाला नाही. जसं या दोन्ही पक्षांनी आम्हाला काही सूचना केल्या नाहीत उमेदवार ठरवताना, चर्चा केल्या पण सूचना नव्हत्या. त्याच्यामुळे आम्ही एखाद्या उमेदवाराला विरोध केला धर्मामुळे हे अत्यंत चुकीचं विधान आणि निदान आहे. आम्हाला त्याच्याविषयी काही आक्षेप नाही. काँग्रेस पक्षाला जर उमेदवार अजूनही बदलायचा असेल तर त्यांनी बदलावा. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भविष्यामध्ये महाराष्ट्राचे तुकडे करायचे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना मुंबईची पूर्णपणे लूट करून मुंबईला कंगाल करायचे आणि ह्या त्यांच्या कारस्थानाचा आड उद्धव ठाकरे आणि शरद पवार येत होते. प्रादेशिक अस्मिता जपणारे हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष आहेत, म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांची सरकारं पाडली आणि दोन्ही पक्ष अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही. उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही. तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो, नरेंद्र मोदी हे गेल्या दहा वर्षामध्ये सतत खोटं बोलत आहेत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल असं माझी अशी माझी भूमिका आहे. इतकं खोटं बोलणारा प्रधानमंत्री या देशानं पाहिला नाही, इतक्या जलद गतीने. त्याच्यामुळे खोटेपणाचा हा जो त्यांचा खेळ आहे त्याला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करता येईल का? मोदींच्या नेतृत्वाखाली एखादं पथक भाजपचे पाठवता येईल का, हे पाहावं लागेल. हा परिवार आहे स्वतःचा, अंडरलाईन स्वतःचा. उद्धव ठाकरे यांना स्वतःचा परिवार आहे आणि हा परिवार प्रबोधनकार ठाकरेंपासून बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे असा एक वैचारिक वारसा असलेला हा परिवार आहे. तुमच्याकडे काय आहे? श्यामाप्रसाद मुखर्जीचा तुम्ही विचार सांगताय, ज्यांनी मुस्लिम लीग बरोबर सरकार बनवलं, ज्यांनी मुस्लिम लीग बरोबर सरकार बनवलं आणि चलेजाव आंदोलनास विरोध केला, चलेजाव आंदोलन चिरडून टाका असे इंग्रजांना पत्र लिहिणारे श्यामाप्रसाद मुखर्जी, हा तुमचा वैचारिक वारसा आहे का? एवढंच आम्हाला सांगा. आम्हाला वारसा आहे, आम्ही लढणारे लोक आहोत महाराष्ट्रासाठी, देशासाठी. आम्ही तुमच्यासारखे भ्रष्ट आणि पळपुटे नाही. शंभर टक्के येणार. विजय करंजकर हे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आहेत. हे पहा, राजकारणामध्ये अनेकदा उमेदवाऱ्या कोण त्यांची उमेदवारी आम्ही जाहीर केलेली नव्हती, आपल्याला माहीत असेल. त्यांना असं वाटतं की ते उमेदवार आहे. राजाभाऊ वाजे उमेदवार आहे, त्यांची उमेदवारी जाहीर केली. ते एक इच्छुक होते आणि त्यांचं माझं संवाद चालू आहे आमच्या सगळ्यांचा.
ते शिंदेच्या पण संपर्कात आहेत.
मला माहीत मला माहीत
कुठे प्रचाराने राजा वाजे दिसत नाहीये, प्रचंड नाराज आहे.
त्यांची तब्येत खराब असं त्यांनी कळतो मातोश्रीवर, त्यात त्यांना वेळ दिली आहे तीन वेळा मातोश्रीवर माझ्या माहितीप्रमाणे.
विरोधी
सुधाकरराव बडगुजर यांनीच वेळ घेऊन दिली आहे त्यांना.
वेळ दिली मात्र ते का जात नाही असं काही
त्यांची तब्येत खराब असा त्यांचा निरोप आहे. मी कालही त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांची तब्येत खराब. चला, thank you.
एक मिनिट, दोन हिंदी.